वंदे मातरम् या राष्ट्रीय गीताला 150 वर्ष पूर्ण झाली. त्यानिमित्ताने प्रशासनाच्या वतीने विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत आहे. त्या अनुषंगाने बुलढाणा पोलीस मुख्यालयातील बँड पथकाच्या वतीने टावर चौकात वंदे मातरम् गीत व इतर देशभक्तीपर गीतांचे सादरीकरण करण्यात आले. यावेळी नागरिकांनी गीतांचा लाभ घेतला.
वंदे मातरम या राष्ट्रीय गीताला 150 वर्ष पूर्ण झाले. या निमित्ताने महाराष्ट्र राज्य सरकार यांच्या आदेशाने ठिकठिकाणी वंदे मातरम गीत गायनाचा कार्यक्रम आयोजित करण्याचे निर्देश असल्याने माननीय पोलीस अधीक्षक श्री निलेश तांबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली व त्यांच्या आदेशाने बुलढाणा जिल्ह्यातील पोलीस वाद्यपथक हे खांब येऊन त्यांनी टावर चौक येथे देशभक्तीपर गीत व वंदे मातरम गीत हे गायलेले आहे. त्याचा नागरिकांनी आनंद घेतलेला आहे. धन्यवाद.